आणि केदारबद्दल तिथे लिहिलं बघा, कर्ज फेड रे बँक. केदारने असं एक नाटक दिलं ना मला, ज्याच्यावर मी काही गोष्टी घर घर घेतलं, गाडी घेतली, काही असेल ते कर्ज काढून घेतलं आणि कर्ज पण त्याच नाटकाने फेडलं आहे. तर केदार माझ्यासाठी इतका मोठा आहे की ज्याच्या एका कलाकृतीने मला आणि bharat jadhav बनवलं आहे.
नमस्कार, मी मधुरा श्रीधर आणि कलाकृती मीडियावर तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज मी आलेली आहे नवा कोरा कार्यक्रम हसताय ना हसायलाच पाहिजेच्या सेटवर आणि माझ्याबरोबर आत्ता आहेत आपल्या सगळ्यांचे लाडके अभिनेते, ज्येष्ठ अभिनेते bharat jadhav सर. नमस्कार सर, कसे आहात?
नमस्कार नमस्कार. हं. मस्त, छान, हसायलाच पाहिजे.
हसताय ना? खूप खूप स्वागत आहे तुमचं कलाकृती मीडियामध्ये पुन्हा एकदा. सर, ज्या वेळेस या कार्यक्रमाची अनाऊन्समेंट झाली तेव्हापासून प्रेक्षकांच्या मनात एक उत्सुकता होती की काय आता एक छान नवीन वेगळं काहीतरी पाहायला मिळणार आहे आणि त्यानंतर आम्हाला कळलं की परीक्षक म्हणून आम्हाला तुम्ही पाहायला मिळणार आहात. तुम्ही आजवर अनेक विनोदी भूमिकांमधून आमच्या समोर आलात, पण आता परीक्षक म्हणून एक ती एक वेगळी भूमिका बजावायची ही किती एक मोठी चॅलेंजिंग जबाबदारी वाटते तुम्हाला?
अरे बाप, परीक्षक असं काही नाही आहे. मी पण इथे तुमच्यासारखा एक सर्वसामान्य माणूस समोर बसून त्यालाही गरज आहे हसण्याची. मी माझ्या नाटकांचे प्रयोग करत असतो तेव्हा मलाही वाटतं की मलाही कोणीतरी हसावं आणि मस्त ही जागा मिळाली आम्हाला की जिथे लाईव्ह गोष्टी पाहतोय, ऐकतोय आणि त्याची, त्या-, त्याचा आनंद घेतोय. त्यामुळे परीक्षक आणि हे खूप लांबची गोष्ट आहे. मैत्रीत बघतो आम्ही सगळं. कलाकारांचे काही नवीन क्रिएशन असतं, त्या क्रिएशनला आपण welcome करतोय आणि धमाल येते आहे. आणि ही संपूर्ण टीम याची काही नव्याने ओळख करून द्यायला नको, सगळे ताजे तवाने आणि खूप जोशपूर्ण आहेत.
हो
प्लस यातला अजून एक महत्त्वाचा पॉईंट पॉईंट आहे की रील जे बनवतात, रील, त्या लोकांमध्ये पण आप-, इथे त्यांचे तीन रील दाखवतात तिघांचे आणि त्यातला एक नंबर काढायचा असतो, त्यातल्या त्यात चांगला रील म्हणजे चांगला विनोद आणि चांगल्या, चांगली पंचलाईन असेल तर मला असं वाटतं एक ते रील बनवणाऱ्या सगळ्या त्या होतकरू कलाकारांसाठी सुद्धा एक चांगलं व्यासपीठ आहे की त्यांनाही या व्यासपीठावरनं काहीतरी करायला, काहीतरी दाखवायला मिळते आणि ते पाहायचा आनंद मला इथे बसून मिळतोय, ह्याचा आनंदच आहे.
हो हां. सर, आता विषय निघाला म्हणून आम्हाला आवडेल विचारायला की आता रील किंवा सोशल मीडिया हा जो एक जमाना आलाय, आता ना गोष्टी खूप सोप्या झाल्या आहेत, पण जुन्या काळी ज्यावेळेस तुम्ही काम करत होता तो काळ एक वेगळा होता. तेव्हा काम आपल्या लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी किंवा एक ऑडिशन देण्यासाठी, ती भूमिका मिळवण्यासाठी खूप धडपड करावी लागायची, खूप मेहनत करावी लागायची. काय सांगाल तेव्हाचा आणि आताचा एक फरक काय तुम्हाला जाणवतो?
हे बघ कसं आहे ते आता आमच्या आधी जे आम्ही तरुण होतो ते आमच्या आधीचे लोक पण काहीतरी करून करून स्ट्रगल करूनच पुढे आलेले असतात. टेक्निकली गोष्टी बदलल्या आहेत, बाकी काय तेच आहे सगळं. शेवटी बघा, तुमचं नाणं खणखणीत चालल्याशिवाय तुम्ही मोठे होत नाही, तुम्हाला पॉप्युलरिटी तेवढी मिळत नाही. त्यामुळे ही माध्यमं आहेत. आताचं रीळ आहे, पूर्वी जाऊन आम्ही भेटायचो, त्याच्या आधी पण निर्मात्यांना मोठमोठ्या कंपनींना कलाकार जाऊन भेटायचे आणि बोलायचे, नाटकातनं काही कलाकार चूज व्हायचे. ही प्रथा चालूच राहणार आहे भविष्यात. फक्त आता कसं रीलच्या माध्यमातनं पटकन असं वाटतं की मी बघितलं की लगेच काम मिळेल, कामं मिळतील पटकन. मी नेहमीच आम्ही म्हणतो की तुम्हाला टिकवता आलं पाहिजे, मग ते तुम्ही कुठल्याही माध्यमाचा आधार घ्या.
आर्टिस्ट आर्टिस्ट आहे तो, रिळात रीळमध्ये येऊ देत, स्टेजवर नाही येऊ देत किंवा कुठून येऊ देत, शेवटी त्याच्याकडे जर टॅलेंट असेल तोच तोच मोठा होणार आहे. मार्ग सोपं होत चाललेत, त्यामुळे रीळ हा एक फॅक्टर असं झालं आहे सोपं, पण ती ते काही सेकंदापुरतं किंवा काही मिनिटापुरतं दाखवणं आणि शेवटी अडीच तास तुम्हाला स्टेजवर उभं राहून नाटक करणं ह्यात खूप खूप फरक आहे.
खरंय खरंय.
पण ते हळूहळू शिकतील, त्यांच्याकडे एक चांगली स्टेप मिळाली आहे. तर रीळमधनं आम्ही इकडे येऊ, मग इथून तिकडे येऊ, या स्टे स्टेप्स वाढत आहेत ना, तर त्या स्टेप्स ते एन्जॉय करतात, ती चांगलीच गोष्ट आहे. त्यामुळे माध्यमांना आपण welcome करतोय. शेवटी तुम्ही स्टेजवर किंवा चित्रपटात दिसाल ते तुमच्या टॅलेंटवरच दिसू शकता.
आणि जसं आपण आलो इथे तेव्हा बघितलं की इतका सुंदर सेट आहे, भव्य दिव्य, आणि बऱ्याच वेगवेगळ्या गोष्टी टॅगलाईन्स दिसत आहेत. आणि त्यातली एक सगळ्यात इंटरेस्टिंग टॅगलाईन मला आवडली, हॉटेल अण्णा जेवायला या, जेवायला जेवायला.
अण्णा जेवायला जेवायला.
तुमच्या प्रसिद्ध नाटकामधला हा एक डायलॉग आहे. मला त्या नाटकाविषयीच्या थोड्याशा आठवणी ऐकायला आवडतील.
अरे बापरे, नाटकाचे आत्ताच चार हजार चारशे तेहतीस का चौतीस प्रयोग झालेत. आता चार हजार पाचशे होतील या पुढच्या महिन्यात. आणि बा दोन हजार दोनलाही नाटक आलं सई रे सई, ते आजतागायत चालू आहे. याचं खरं तर कौतुक आहे. म्हणजे आता ते आमचं नाटक राहिलंच नाही आहे, ते रसिक प्रेक्षकांचं नाटक आहे की ज्यांनी या नाटकाला एवढं मोठं केलं. इतकी वर्ष सातत्यानं नाटक चालणे सोपी गोष्ट नाही आहे. पिढ्या बदलत गेल्या पण नाटकाची ती मजा गेली नाही आहे. यासाठी हॅट्स टू केदार शिंदे ज्यांनी हा विचार केला, अंकुश चौधरी ज्यांनी मदत केली या पुऱ्या त्या प्रक्रियेला, त्यामुळे मला आणि लता नार्वेकर ज्यांनी ते नाटक घेतलं सुरुवातीला, या सगळ्यांमुळे ते नाटक सुरू झालं. आणि मग सुरू होता होता ते विक्रमवर विक्रमच करत जाते आणि आजही कुठे थांबावंसं वाटत नाही. हाऊसफुलचे बोर्ड लागतात इथे ॲडव्हान्स आमच्या प्रयोगांना. तर मला असं वाटतं की खूप मोठी गोष्ट आहे. आणि प्रत्येक कलाकाराला आणखीन काय पाहिजे हो? प्रत्येकाला वाटतं की माझी कलाकृती लोकांनी पसंत करावी, लोकांनी त्याला डोक्यावर घ्यावं. एकच एवढी मोठी कलाकृती आहे की आजपर्यंत लोक येऊन तुमच्या त्या नाटकाला गर्दी करतायत. कित्येक रिपीट ऑडियन्स आम्हाला भेटतात, बोलतात की मी पन्नास वेळा पाहिलं, मी दोनशे वेळा पाहिलं, असे खूप ऑडियन्स येऊन भेटतात. पण ते खरं आहे त्यांचं, का इतक्या वेळा पाहतायत म्हणून त्याचे प्रयोग जास्त होत आहेत. आणि not only Maharashtra, मी आम्ही आउट ऑफ इंडिया जाऊन देखील या नाटकांचे प्रयोग सादर केले होते. इस्रायलला, अमेरिकेत, आता ऑस्ट्रेलियात जाऊन आलो. तरी शेवटी प्रेम आहे लोकांचं. तुम्हाला एखादी कलाकृती आवडली तर ती अजूनही डोक्यावर घेतात ते. जसं दामोदर पंताचं ते गाणं, दामोदर पंत नाटक, आम्हाला वाटलं पण नव्हतं की त्या पद्धतीने ते एखादे गाणं हिट होईल आणि किंवा नाटक हिट होईल. लोकांनी घेतलं म्हणून. मी नेहमी म्हणतो की तुमची तुम्ही तुमचं टॅलेंट हे तुमचे तुमचं गुणाकार भागाकार करते, पण नुसतंच कोणाच्या वशिल्याने किंवा काहीतरी कोण शॉर्टकट मार्गाने मी आज झालो हिट, ते क्षणिक असतं. त्यामुळे तर आत्ता आपल्या मुद्द्यावर येऊया की या इथे सुद्धा रील्सवाल्यांना आपण घेऊन, पण त्यांनाही त्यांचं टॅलेंट जग जगभर असं पोचतच आहे. पण आम्हाला काय तर बघायला मिळतं ना, त्या रीलच्या माध्यमातून त्या लोकांशी गप्पा मारायला मिळतात.
बरोबर.
अदरवाईज ती रीलची माणसं कधी कुठे भेटली तरच भेटतात, नाही तर तेवढं भेटणं होत नाही. समजा माझ्या बाबतीत मला नाही तेवढं भेटणं, पण इथे काय होईना, ते येतात, त्यांचं कलाकृती पाहतो, ते फोटो काढतात, त्या गप्पा मारायला मिळतात त्या त्या कलाकारांबरोबर. हा एक आनंद इथे येण्याचा.
hastay na hastay na hasaylach pahije कार्यक्रमाचं नाव आहे. सर, मला सांगा की तुमच्या घरी कोणता कार्यक्रम जास्त बघितला जातो विनोदी?
<laughs>
म्हणजे आता हा कार्यक्रम सुरू झाला तर हा तर अर्थात बघितला जाईलच.
हे बघ, मी माझ्या मी माझ्या घरी किती असतो हे हा पहिला प्रश्न विचार. आणि जेव्हा मी असतो तेव्हा ते माझ्या घरचे बाकी सगळे मुलं अभ्यासात लागले लागलेले असतात, बायको कामं आपल्या घरकामात अडकलेली असते. जेव्हा मी नसतो तेव्हा ते एन्जॉय करतातच, बघतात. पण सध्या कसं मुलीचं ग्र तिथे एम बी बी एस होऊन आता ते एम डीसाठी इंटर्नची एक्झाम देते, ते अभ्यासात आहे. मुलाचं आत्ताशी ग्रॅज्युएशन झालं आहे, तो आता यू पी एस सी करतोय. त्या त्याच्या त्याच्या कामात ते दोघं इतके बिझी आहेत, पण त्यातूनही चांगला चांगला कार्यक्रम असेल तर ते नक्कीच आवर्जून पाहतात वगैरे. फक्त मी तिथे हजर नसतो, त्यामुळे मी इतकं ठामपणे सांगू शकत नाही कुठला कार्यक्रम पाहतात ते.
आणि आपले जे कलर्स मराठीचे हेड आणि दिग्दर्शक केदार शिंदे सर, जे तुमचे खूप छान मित्र आहेत, त्यांच्याबद्दल काय सांगायला आवडेल? कारण का अनेक म्हणजे आत्ता गेल्या काही दिवसांमध्ये अनेक वेगवेगळ्या मालिकांची निर्मिती झाली किंवा वेगवेगळ्या गोष्टी त्यांच्यामुळे आपल्या समोर आल्या. चित्रपट तर येतातच, पण आता त्यांच्यामुळे हा एक नवा कार्यक्रम पण आपल्या भेटीला येतो या निमित्ताने.
केदारबद्दल मी काय सांगू, माझा खूप जुना मित्र आहे केदार आणि अंकुश. आमची मित मैत्री एकाची नाही आहे, ते दोघांच्या नावाने मैत्री पूर्ण होते. म्हणजे अंकुशसाठी केदार भरत महत्त्वाचं असेल तर केदारला भरत अंकुश महत्त्वाचे, भरतला अंकुश केदार महत्त्वाचे आहेत. आणि केदारबद्दल तिथे लिहिलं बघ, कर्ज फेड रे बँक. केदारने असं एक नाटक दिलं ना मला, ज्याच्यावर मी काही गोष्टी घर घर घेतलं, गाडी घेतली, काही असेल ते कर्ज काढून घेतलं आणि कर्ज पण त्याच नाटकाने फेडलं आहे. तर केदार माझ्यासाठी इतका मोठा आहे की ज्याच्या एका कलाकृतीने मला आणि bharat jadhav बनवलं आहे. अर्थात अंकुश चौधरी पण, ज्याने इतकी मे मेहनत घेतली आहे मला उभं राहताना, त्यामुळे या दोघांशिवाय मी अपूर्ण आहे. आता आणखीन काय सांगू केदारबद्दल. आणि केदार हा नुसताच मी मित्र नाही, तो टॅलेंटेड आहे. त्याचे सगळे चित्रपट बघा. आता आता लोक चित्रपट बघतात आणि परत आम्हाला फोन करतात, अरे जत्रा काय फिल्म केली होती यार, किंवा बकुळा नामदेव घोटाळे ह्याचे पार्ट यायला पाहिजेत अशा रुपये. आता लोक डोक्यावर घालायला ते. नंतर त्याने एक फिल्म केली होती, ती तेव्हा चाललीच नव्हती. कुठली फिल्म येते का आता होऊनच जाऊ द्या. पण नंतर जसं जसं टी व्हीला दिसायला लागली ती फिल्म, ती ती लोकांना आवडायला लागली, अरे कधी येऊन गेली, छान फिल्म आहे वगैरे. ते केदारनी बऱ्याच चांगल्या चांगल्या गोष्टी आणल्यात. आता बाई पण भारी देवासारखा विषय त्याने आणला, त्यात काय bharat jadhav होता का काय आहे पण नाही ना, काय कॉमेडी आहे तर नाही, एक ज्वलंत विषय त्यांनी चांगल्या पद्धतीने मांडला. तर तो ती गुण आहेत केदारकडे, त्यांनी त्या त्या वेळेस त्या त्या वेळेस चांगल्या चांगल्या गोष्टी दिल्या आहेत लोकांसाठी. आणि तो टॅलेंटेड आहे म्हणून आज ह्या पोस्टला तिथे आहे. आणि इथे आल्यानंतर त्यांनी पण बऱ्याच गोष्टीकडे आता चालू केलेत की नाही, ही गोष्ट ह्या चॅनलकडनं अजून छान पद्धतीने कसं होईल, अजून छान क कसं होईल. चांगल्या दोन तीन सिरियल्स त्याच्या आता ज्या वर्कआउट त्यांनी केल्या त्या खूप सुंदर त्यांनी वर्कआउट केलेत. हे परत त्यांनी नव्यानं आणायचा प्रयत्न केला आहे. तो त्याच्या पद्धतीने करणार, त्याला वेळ जसा मिळेल त्याच्या पद्धतीला वेळ लगेच आला आणि वर्षभरात काय ते दणका करा असं नाही आहे, पण तो करतोय त्याच्या पद्धतीने. पण मला त्याच्याबद्दल खूप अभिमान आहे. तेवढ्या थांबला नाही तो. तो लोक काही बोलू दे कुठे काय, तो काम करत राहिला. लोक मागून येऊन पाठ थोपटत गेली.
किती छान, खूप छान वाटलं मला तुमच्याशी गप्पा मारून. आणि अ, वेळेअभावी आपण थोड्या गप्पा आपल्या आवरत्या घेतोय, पण मी नक्कीच कार्यक्रम सुरू झाला की मी पुन्हा एकदा येईन, कारण का तेव्हा मला तुम्हाला सांगायला तुमच्याकडे भरपूर गोष्टी असतील.
नक्की नक्की नक्की.
Thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.
Thank you.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.